खाया पिया कुछ नहीं, ग्लास तोडा बारा आना. सैफ अली खान हल्ला प्रकरणामध्ये संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आलेल्या एका एकतीस वर्षीय ड्रायव्हरची आता काही अशीच परिस्थिती झाली. पोलिसांनी युद्धपातळीवर तपास करत असताना मुख्य आरोपीला ताब्यात घेण्याच्या आधी दोन संशयितांना ताब्यात घेतलं होतं आणि त्यातलाच एक म्हणजे छत्तीसगडच्या दुर्गमध्ये राहणारा एकतीस वर्षीय ड्रायव्हर आकाश कनोजिया. पोलिसांनी आकाशला ताब्यात घेतलं, मुंबईत आणलं, मुंबईमध्ये चौकशी झाली. त्यानंतर आकाश म्हणजे मुख्य आरोपी नाही हे सिद्धही झालं. पोलिसांनी त्यानुसार आकाशला सोडून दिलं. मात्र तोपर्यंत आकाशनेच सैफवर हल्ला केलाय ही अफवा त्याच्या कुटुंबात, नातेवाईकांमध्ये आणि गावात इतकी वाऱ्याच्या वेगाने पसरली होती की त्यामुळे आकाश व त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला. आकाशला हातातोंडाशी आलेली नोकरी आणि लग्न हे दोन्ही गमवावं लागलं आणि त्यामुळे त्याचं आयुष्य बर्बाद झालंय अशी खंत त्याने अलीकडेच माध्यमांशी बोलत असताना व्यक्त केली. मुंबई पोलिसांच्या एका चुकीमुळे, एका संशयामुळे आकाश कनोजिया व त्याच्या कुटुंबाची अक्षरशः वाताहात झाली आहे. नेमकं हे प्रकरण काय, आकाशला पोलिसांनी का ताब्यात घेतलं होतं, त्यानंतर आकाशला सोडून का देण्यात आलं आणि या एकूण चौकशीचा आकाश व त्याच्या कुटुंबावर नेमका कसा परिणाम झाला ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. तर झालं असं की सोळा जानेवारीला सैफ अली खानवर हल्ला करण्यात आला. या प्रकरणामध्ये मुंबई पोलिसांनी अक्षरशः युद्ध पातळीवर तपास केला आणि तीनच दिवसात म्हणजे एकोणीस जानेवारीच्या मध्यरात्री मुंबईजवळ असलेल्या ठाण्यातून बांगलादेशी नागरिक मोहम्मद शरीफुल इस्लाम शहजाद उर्फ विजयदास याला अटक करण्यात आली. सैफ अली खानच्या सद्गुरू शरण या इमारतीत हा मोहम्मद शिरला होता. तो दरोडा टाकण्याच्या उद्देशाने हेही पोलिसांच्या लक्षात आलं. तो सैफच्या घरामध्ये शिरला, त्याने सैफवरती सहा वेळा चाकूने वार केले. त्यानंतर सैफला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, त्याच्यावरती शस्त्रक्रिया पार पडली. त्यानंतर एकवीस जानेवारीला म्हणजेच पाच दिवसांनी सैफला डिस्चार्ज सुद्धा देण्यात आला. ठणठणीत झालेल्या सैफचे अनेक व्हिडिओ, फोटो सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाले. हे सगळं एकीकडे घडत असताना दुसरीकडे संशयित म्हणून ताब्यात घेतलेल्या आकाश कनोजियाची मात्र वाताहात होऊन गेली. पोलिसांनी केलेल्या या कारवाईनंतर आकाशचं आयुष्यच बर्बाद झालं असं म्हणता येईल. त्याची नोकरी गेली, त्याचं लग्न ठरलं होतं ते देखील मोडलं, त्याच्या कुटुंबावर बदनामीचा शिक्काही बसला. एकतीस वर्षांच्या आकाश कनोजियाने अलीकडेच हिंदुस्तान टाइम्सशी बोलत असताना या एकूण घटनाक्रमाबद्दल माहिती दिली. आकाश सांगतो की मुंबई पोलिसांच्या एका चुकीमुळे माझं आयुष्य बर्बाद झालं. त्यांनी हे देखील पाहिलं नाही की मला मिशा आहेत आणि सैफवर ज्याने हल्ला केला त्याला अजिबातच मिशा नाहीये. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा मी नाहीये हे त्यांनी नीट पाहिलंच नाही. मीडियाने माझे सैफवर हल्ला करणारा संशयित म्हणून फोटो काढले. माझ्या कुटुंबामुळे त्याला धक्का बसला. माझे आई वडील रडू लागले. आता माझी नोकरीही गेली आणि माझं ठरलेलं लग्नही मोडलंय.
सैफवर जेव्हा हल्ला झाला तेव्हा मला मुंबई पोलिसांचा फोन आला होता. त्यांनी मला विचारलं की तू कुठे आहेस? मी सांगितलं मी माझ्या घरी आहे. त्यानंतर दुर्गमधून त्यांनी मला ताब्यात घेतलं. त्यावेळी मला रायपूरला नेण्यात आलं. रायपूरहून मुंबईला आणण्यात आलं. मुंबई पोलिसांनी मला यावेळी मारहाण सुद्धा केली. माझी सुटका झाल्यानंतर मी जेव्हा माझ्या घरी गेलो तेव्हा माझ्या आयुष्यात एक मोठी खळबळ माजली होती, कारण मला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं होतं. माझ्या आजीने मला सांगितलं की माझं ठरलेलं लग्न सुद्धा मोडलंय. माझं ज्या मुलीशी लग्न होणार होतं त्या मुलीच्या घरच्यांनी माझ्या घरी येऊन लग्नाची बोलणी थांबवण्यास सांगितलं होतं. या एका घटनेने माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलंय असं आकाशने हिंदुस्तान टाइम्सशी बोलताना मत मांडलं. खरं तर प्राथमिक पुरावा म्हणून पोलिसांच्या हाती लागलेल्या सैफ अली खान हल्ला प्रकरणातील पहिल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणारा चेहरा आणि या एकतीस वर्षीय आकाश कनोजियाचा चेहरा हा काहीसा मिळता जुळता असल्याने या एका संशयातून पोलिसांनी एकाएकी आकाश कनोजियाला ताब्यात घेतलं होतं. मात्र त्यानंतर त्याची चूक नाही हे सिद्ध होऊनही आता त्याला व त्याच्या कुटुंबाला या एकूणच संकटांचा सामना करावा लागतोय. दुसरीकडे सैफ अली खान हल्ला प्रकरणातील खरा आरोपी म्हणजेच मोहम्मद हा सुद्धा कोर्टामध्ये मी तो नव्हेच असं म्हणत आपण सैफवर हल्ला केला नाही असंही म्हणताना दिसून येतोय. दुसरीकडे मोहम्मदच्या वडिलांनी सुद्धा आपल्या मुलाने सैफवर हल्ला केला नाही असं म्हणायला सुरुवात केली आहे. या एकूण प्रकरणामध्ये सैफच्या मूळ आरोपीला म्हणजेच मोहम्मदला आता पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या घटनेतील पुढील सुनावणी येत्या काही दिवसातच पार पडेल आणि या सुनावणीतील अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवतच राहू. ते जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत राहा Loksatta live.